रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. आज आपण सह्याद्री डिस्कवरी लॉगवर घेऊन आलो एक नवीन शेतीपूरक व्यवसाय, रेशीम शेती. तर रेशीम किड्यापासून आपण रेशीम तयार करू शकतो आणि त्या रेशीम किड्याचं जे प्रमुख खाद्य आहे ते हे खाद्य आहे. हे जे खाद्य आहे ते खाद्य आहे तुतू. ही तुतूची झाडं जी आहेत, या तुतूच्या झाडांच्या पानांना, या पानांपासून या पानांना खाऊन रेशीम किडे काय होतात, आपला उदरनिर्वाह चालवतात आणि मोठे होतात. 28 दिवसाची ही सगळी पूर्ण प्रोसिजर असते आणि आम्ही हा एक रेशीम व्यवसाय, शेतीपूरक व्यवसाय म्हणून चालू केलेला आहे आणि आता त्याची सुरुवात केलेली आहे. तर आम्ही सुरुवातीला त्याची कांडा पद्धत, कांडी आणून लावली होती, छोटी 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 अशी कांडी आणून लावली होती एवढी एवढी. आणि त्याला आम्ही ठिबकची पाण्याची सोय केली होती. उन्हाळ्यात पाण्याची अडचण होती, त्यांना उन्हाळ्यात पाणी पाहिजे. 2 वर्ष झाले आता लावून, 1.75 वर्ष झाले. तर आता ही झाडं कटिंग करून ह्या साईजला झालेली आहेत. तर हे सगळे असं हे कटिंग करावं लागतं. ह्याची पानं म्हणजे ह्याला झुडुपाचा आकार ज्यावेळी येतो, भरपूर प्रमाणात पानं तयार होतात, त्यावेळी आपण काय करायचं आहे, रेशीम किड्यांचं आपण पालन करायचं आहे. आणि मग ती बॅच आणून आपण त्यातनं ती पानं वेळोवेळी घालून त्यांची जी काय सायकल असते, कशा पद्धतीने त्याचं संवर्धन करायचं आहे, त्यांना काय द्यायचं, कधी कधी पानं द्यायची, किती दिवस थांबायचं, त्यांचा झोपण्याचा कार्यकाल असतो. आणि मग ज्यावेळी ते स्वतःभोवती रेशीम गुंडाळून घेतात, कोश तयार होतो, त्यावेळी त्या कोशला कितव्या दिवशी आपण त्याला काढायचं आणि रेशीम उद्योगला जो हमीभावानं रेशीम उद्योग काय करतो, त्याला हमीभाव देतो, त्या हमीभावानं आपण ते द्यायचं आहे. असा एक शेतीपूरक व्यवसाय रेशीम उद्योग याची आपण सुरुवात केलेली आहे. आणि ही कशा पद्धतीने याची सुरुवातीपासून आपण या उद्योगातनं काय मिळणार आहे, किती मिळतं आणि त्यातनं किती उत्पन्न होणार आहे, या संपूर्ण पद्धतीचा आपण या पुढं इथून पुढे याचं क्रमशः आपण याचे व्हिडिओ पाहत राहू आणि आपल्यासमोर हे आपण मांडत राहू, आम्ही मांडत राहू. आणि समजा जर तुमच्याकडे तुम्ही हा स्वतः व्यवसाय करत असाल तर याच्यात आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून कळवा की याच्यात काय काय आपल्याला कशा पद्धतीने करायला लागेल. तुमचं देखील आम्हाला मार्गदर्शन गरजेचं आहे, कारण का या जगात स्वयंपूर्ण कोणीच नाही आहे. तर कृपया तुम्ही आम्हाला देखील कळवा जर तुम्ही हा व्यवसाय करत असाल आणि या व्यवसायात किती नफा होतो प्रत्यक्षात आणि किती याच्यात अडचणी येतात, काय करावं लागतं, हे सगळ्याचं आपण क्रमशः आपण याचं आपण आता याचे व्हिडिओ बघणार आहोत. तर अशा पद्धतीनं हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही इतरांनाही पाठवा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि मी इथंच थांबतो. पुढं आपण परत एक दुसरा नवीन विषयावर भन्नाट व्हिडिओ आपण घेऊन येणार आहे आणि तुमच्या आवडीचा अशा पद्धतीचा व्हिडिओ आणि अशाच पद्धतीनं आपण मत्स्य शेतीवर पण आपला काम चालू आहे. त्यानंतर सेंद्रिय शेती, ऑर्गॅनिक फार्मिंगवर पण काम चालू आहे आणि तुतूची लागवड, त्यानंतर तुतूची लागवड आणि या रेशीम उद्योगावर देखील आपलं काम चालू आहे. आणि अशाच पद्धतीचे पुढे व्हिडिओ पाहण्यासाठी कनेक्टेड राहा. धन्यवाद.